आशावादी रहा, आयुष्याची सुरुवात कधीही आणि कुठूनही होऊ शकते. आशावादी राहा हा सल्ला आपण अनेकदा ऐकतो, पण त्या शब्दांमध्ये दडलेली मानसिक शक्ती आणि जीवन बदलण्याची ताकद आपल्याला पूर्णतः समजते का? मानसशास्त्र सांगते की आशावाद, ऑप्टिमिझम ही केवळ एक मानसिक वृत्ती नाही, तर ती जीवनाकडे बघण्याची एक मनाची रचना आहे, जी संकटातून मार्ग शोधते, संधी ओळखते आणि नवी सुरुवात घडवू शकते. आजचा लेख तुम्हाला या विचारावर खोलवर विचार करायला लावेल की आशावादी राहिल्याने आयुष्याची सुरुवात कधीही आणि कुठूनही होऊ शकते. या संदर्भात मानसशास्त्रीय संशोधन, प्रयोग, उदाहरणं आणि वास्तव जीवनातील दृष्टिकोन आपल्याला समजून घेता येईल. आशावाद म्हणजे काय? आशावाद म्हणजे आयुष्याच्या प्रत्येक क्षणात सकारात्मक शक्यता शोधण्याची वृत्ती. या वृत्तीत अडचणी असूनही निराश न होता त्या अडचणींवर मात करता येईल यावर विश्वास ठेवणे आलं. मानसशास्त्रज्ञ मार्टिन सेलिगमन यांनी आशावादाविषयी सखोल संशोधन केलं आहे. त्यांच्या मते आशावादी लोक परमनंट, परवेसिव्ह आणि पर्सनल या दृष्टिकोनातून सकारात्मक विचार करतात. आशावाद आणि मेंदूचे कार्य. मानसशास्त्रीय संशोधनानुसार मेंदूतील डोपामिन आणि सेरोटोनिन या न्यूरोट्रान्समीटरचा आशावादाशी जवळचा संबंध आहे. जेव्हा एखादी व्यक्ती सकारात्मक विचार करते, तेव्हा या रसायनांचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे आनंद, प्रेरणा आणि आत्मविश्वास वाढतो. यामुळे निर्णय क्षमता सुधारते, तणाव कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, मानसिक सशक्तता वाढते. संकटातही सुरुवात शक्य आहे. एका प्रसिद्ध संशोधनात कार्वर अँड स्केअर दोन हजार चौदा स्पष्ट झालं आहे की आशावादी व्यक्ती संकटानंतरही आपला भावनिक समतोल टिकवतात आणि लवकर सावरतात. उदाहरणार्थ, मोठ्या अपघातानंतर किंवा नोकरी गमावल्यावर नकारात्मक लोक स्वतःला दोष देतात किंवा अडकून राहतात. तर आशावादी लोक माझ्यापुढे अजूनही संधी आहेत असं म्हणतात आणि नव्याने सुरुवात करतात. आशावादी सुरुवात कधीही होऊ शकते. आयुष्याची सुरुवात एखाद्या तारखेला, वयाला किंवा वेळेला मर्यादित नसते. कर्नल सँडर्स, के एफ सीचे संस्थापक, यांनी आपलं करिअर पासष्टव्या वर्षी सुरू केलं. नारायण मूर्ती, इन्फोसिस, यांनी पस्तीसव्या वर्षी नोकरी सोडून एक कंपनी सुरू केली. दादासाहेब फाळके यांनी चित्रपटसृष्टीत प्रवेश केल्यावेळी त्यांचं वय चाळीस पार होतं. या सर्व लोकांमध्ये एक गोष्ट समान होती, आशावाद. त्यांनी वय, अपयश, विरोध, परिस्थिती यापैकी कोणालाच अंतिम समजलं नाही. त्यांना माहीत होतं की मी इथूनही सुरू करू शकतो. सुरुवात कुठूनही का होऊ शकते? सुरुवातीसाठी नेहमीच एखादा आदर्श परिस्थितीचा, जागेचा किंवा वेळेचा वेटिंग पिरियड लागतो असं नाही. मानसिक दृष्टिकोन ठाम असेल तर अगदी अशक्य वाटणाऱ्या ठिकाणाहूनही सुरुवात होऊ शकते. उदाहरणार्थ, एखादा विद्यार्थी बोर्ड परीक्षेत नापास झाला असेल, पण नंतर त्याने स्पर्धा परीक्षा पास केली. कोणीतरी एका नात्यातील फसवणुकीनंतर आत्मविश्वास गमावला, पण दुसऱ्या नात्यात त्याने पुन्हा आयुष्य फुलवले.
कोणीतरी व्यसनांमध्ये अडकला होता, पण त्यातून बाहेर येऊन कुटुंब, करिअर सांभाळलं. हे सर्व शक्य झालं कारण त्यांनी त्या ठिकाणाहून एक सुरुवात बघितली. आशावादी विचारांनी परिस्थितीला अंतिम नाही, तर सुरुवातीसाठी आवश्यक म्हणून स्वीकारलं. मानसशास्त्रातील सिद्धांत आणि आशावाद. पॉझिटिव्ह psychology. मार्टिन सेलिगमन यांनी पॉझिटिव्ह सायकोलॉजी या शाखेच्या माध्यमातून सांगितलं की वेलबिंग ही केवळ आजारांपासून दूर असण्याने ठरत नाही, तर आशा, ध्येय, नाती आणि अर्थपूर्णतेने घडते. Cognitive behavioural therapy C B T. C B टीमध्ये सांगितलं जातं की आपण आपल्या विचारांना रिफ्रेम केल्यास भावना आणि वागणूकही बदलते. उदाहरण, मी हरलो, माझं शिकणं इथे सुरू झालं. लर्न ऑप्टिमिझम, लर्न हेल्पलेसनेसच्या विरोधात असलेला हा सिद्धांत सांगतो की आशावाद शिकता येतो. जर एखाद्या व्यक्तीने सातत्याने सकारात्मक कथा, आत्मप्रेरणादायक अनुभव, स्वतःच्या लहान यशांकडे लक्ष दिलं, तर तो व्यक्ती हळूहळू आशावादी होतो. आशावादामुळे होणारे मानसिक फायदे. फायदा समजावणी. आत्मविश्वास वाढतो, कारण आपण हे करू शकतो हा विचार करतो. चिंता कमी होते, कारण आपण भविष्याबाबत भीती न ठेवता आपण संधी पाहतो. नातेसंबंध सुधारतात, कारण आपण दोष न देता सहकार्याच्या दृष्टीने पाहतो. कार्यक्षमता वाढते, कारण आपण शक्यतांवर लक्ष केंद्रित करतो. आरोग्य चांगलं राहतं. संशोधन सांगतं की आशावादी लोकांमध्ये रोगप्रतिकार शक्ती जास्त असते. नकारात्मकतेपासून आशावादाकडे कसं वळायचं? आपल्या आत्मसंवादाकडे लक्ष द्या. आपण स्वतःशी काय बोलतो? माझ्याकडून काही होणार नाही की थोडं कठीण आहे, पण मी शिकत आहे. हा आत्मसंवादच आपली दृष्टी ठरवतो. सकारात्मक गोष्टींची यादी लिहा. दररोजच्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या चांगल्या घडल्या त्यांची यादी करा. यातून मनात सकारात्मक भावना तयार होते. चुका शिकण्याची संधी म्हणून पहा. एखादं अपयश मी नापास असं न म्हणता माझ्या पद्धती अपयशी झाल्या असं म्हणा. त्यामुळे आत्ममूल्य टिकतं आणि पुढे जाण्याची उमेद मिळते. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. आजूबाजूचं वातावरणही मनावर परिणाम करतं. नकारात्मक लोकांपासून थोडं अंतर ठेवून सकारात्मक दृष्टिकोन असणाऱ्या लोकांशी जुडा. मी काहीतरी सुरू करू शकतो हा विचार बाळगा. सुरुवात छोट्याशा कृतीने करा. नवीन कौशल्य, व्यायाम, लेखन, मनन, व्यावसायिक कल्पना, काहीही, पण ती सुरुवात आशेने करा. मानसशास्त्रीय प्रयोग. आशावादी लोक अधिक यशस्वी का असतात? हार्वर्ड युनिव्हर्सिटीचा वीस वर्षाचा लॉंगिट्युडिनल स्टडी सांगतो की आशावादी लोक केवळ मानसिक दृष्टिकोनाने नव्हे, तर आयुष्यभराच्या आरोग्य, करिअर आणि नात्यांमध्येही अधिक यशस्वी ठरतात.
आशावादामुळे ते अपयशाला लवकर सामोरे जातात, भावनिक स्थैर्य टिकवतात, लवकर निर्णय घेतात, नव्या संधी ओळखतात. खऱ्या आयुष्यातले उदाहरण, प्रेरणादायी कथा. विजयाताईंचं लग्न झालं तेव्हा त्या फक्त दहावीपर्यंत शिकलेल्या होत्या. संसारात अनेक अडचणी, नवऱ्याचे व्यसन, मुलांच्या जबाबदाऱ्या अशा अनेक गोष्टी होत्या. पण एका क्षणी त्यांनी ठरवलं, आता शिक्षण पुन्हा सुरू करायचं. वयाची चाळीशी उलटलेली होती, पण त्यांनी हळूहळू अकरावी बारावी पूर्ण केली. मग पदवी, मग एम एस डब्ल्यू. आज त्या एक एन जी ओ चालवतात आणि महिलांना स्वावलंबी होण्यासाठी मार्गदर्शन करतात. त्यांचं वाक्य आजही लक्षात राहतं, कुठून सुरुवात केली हे महत्त्वाचं नाही, पण सुरुवात केली हे महत्त्वाचं. आशावाद म्हणजे वास्तव न नाकारता त्यांच्यावर विश्वास ठेवून नवा मार्ग शोधणं. आयुष्य एक सरळ रेष नाही, कधी वळणं असतात, कधी अंधार असतो, पण ज्यांच्याकडे आशेची एक ज्योत असते ते त्या अंधारातूनही मार्ग शोधतात. आयुष्याची सुरुवात कधीही होऊ शकते, कारण वय, परिस्थिती, अपयश यांचा काही अडथळा नसतो. कारण प्रत्येक अडचण, संकट, अडथळा ही सुद्धा एक सुरुवात असू शकते. शेवटी एक प्रेरणादायक वाक्य. उद्या उजाडेल की नाही याची शाश्वती नाही, पण त्याला सामोरे जाण्यासाठी तुमच्यात आशावाद असेल तर तीच नव्या आयुष्याची सुरुवात असेल. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.